योग्यता कितीही असली ना तरीसुद्धा मेहनतीला पर्याय नाही आहे. There are no shortcuts for success असं म्हणलं जातं, ते अगदी खरं आहे. भारतीय सिनेमासृष्टीत जिच्याबद्दल हे म्हणलं जायला पाहिजे अशी सर्वश्रेष्ठ नायिका माधुरी दीक्षित यांच्याबद्दल आपण बोलतोय. त्यांच्या जीवनातून विद्यार्थ्यांनी काय शिकावं हा आपला मोटो आहे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. माधुरी दीक्षितनी आपल्या करिअरमध्ये विद्यार्थी मित्रांनो शंभरपेक्षा जास्त चित्रपट बनवले. पण जर मी तुम्हाला विचारलं, तुमच्या पालकांना विचारलं की तिचे चित्रपट किती आहेत, तर तुम्हाला असं सांगतील की दिल आहे, बेटा आहे, तेजाब आहे, रामलखन आहे, दिल तो पागल आहे, असे दहा एक चित्रपट सांगितले जातील. म्हणजे मला सांगायचं हे आहे की तुम्ही केलेल्या कामातलं केवळ समाज दहा टक्के लक्षात ठेवतो. तुम्ही शंभर चित्रपट कराल तर दहा चित्रपट लोक लक्षात राहतात. त्यामुळं आपल्याला काम अफाट वाढवावं लागणार आहे, तर त्यातल्या थोड्या कामाची नोंद समाज घेत असतो. म्हणून पहिली गोष्ट त्यांच्याकडून जी शिकायची आहे, काम वाढवा, भरभरून काम करा. दुसरी गोष्ट जी त्यांच्याकडून शिकायची आहे, या विषयावर आपण व्हिडिओही बनवला आहे विद्यार्थी मित्रांनो, जादू सातव्या रिव्हिजनची. कोणतीही कला शिकायची असेल, कोणतीही गोष्ट शिकायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे? तुम्हाला सात वर्ष किमान त्या विषयावर काम करावं लागेल. माधुरी दीक्षितनी आठ वर्ष कथ्थक या विषयावर खूप उत्तम काम केलं आणि त्यामुळं पंडित भारतरत्न स्वर्गीय भीमसेन जोशी गाताना असं आपल्याला वाटतं ना, ते सर्वांगानं गात आहेत, तसं माधुरी दीक्षित काम करत असताना सुद्धा त्या सर्वांगानं काम करत आहेत, सर्वांगानं नृत्य करत आहेत असं आपल्याला लक्षात येतं. तिसरी गोष्ट जी माधुरी दीक्षित यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळेल ती म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सक्सेस तात्काळ मिळत नाही. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीला पहिला पिक्चर अबोध आला, सपशेल आपटला वयाच्या अगदी सतराव्या वर्षी. पण कुटुंबातल्या सदस्यांनी किंवा माधुरी दीक्षितने असं ठरवलं नाही की आपल्याला आता या चित्रपटसृष्टीतून संन्यास घ्यायचा आहे, बस आपल्याला हे नाही जमत आहे. नाही, त्या काम करत राहिल्या आणि एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला तेजाब आला आणि त्यांच्या जीवनाचा रेशो बदलून गेला. सुपर डुपर हिट. आणि त्यातली गाणी मी गाणार नाही कारण मला गाता येत नाही, त्यामुळं मी तुमच्या कानावर काही अन्याय करणार नाही. पण मला माहिती आहे की आजही विद्यार्थ्यांना एक दोन शिकवताना सुद्धा त्या गाण्याचा वापर केला जातो आणि ते गाणे असे तुफान म्हणले जातात. त्यातले त्यांचे डान्स तर अफाटच आहेत.
करिअरमध्ये मायक्रोबायोलॉजी घेऊन डॉक्टर व्हायचं की नायिका व्हायचं हे ठरवत असताना सुद्धा नायिकाचा करिअर त्यांनी निवडलं, हेही चॅलेंजिंगच होतं. रुळलेल्या मळलेल्या वाटापेक्षा नव्या वाटा निवडायच्या कशा ह्याही आपल्याला माधुरी दीक्षित यांच्याकडून कळतं. विद्यार्थी मित्रांनो, माधुरी दीक्षितला दिग्दर्शकाची हिरोईन असं म्हणलं जातं. दिग्दर्शकाच्या कल्पनेत ज्या पद्धतीचा अभिनय आहे त्या प्रकारची अभिनय क्षमता असलेली हिरोईन, दिग्दर्शकाचं पूर्ण ऐकणारी हिरोईन असं म्हणलं जातं. आणि असं असलं की सर्वश्रेष्ठ अभिनय कसा येतो हेही आपल्याला कळतं. विद्यार्थ्यांनी पण शिक्षकांच्या नजरेतला विद्यार्थी, शिक्षकांच्या मनातला विद्यार्थी होण्याचं जर काम केलं, मी खरंच सांगतो, विद्यार्थी म्हणून तर सर्वश्रेष्ठ असालच असाल, शिक्षकांना सुद्धा सलाम करावं वाटेल तुम्हाला, एवढे सर्वश्रेष्ठ तुम्ही तुमच्या जीवनात नक्की व्हाल. विद्यार्थी मित्रांनो, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये शंभरपेक्षा जास्त चित्रपटात काम केल्यामुळं अनेक फिल्मफेअर अवॉर्ड मिळाले. जगभरातल्या मासिकांनी त्यांचं कौतुक केलं. अमेरिका, यू के यासोबत किमान पंचवीस तीस देशामध्ये त्यांचे प्रोग्राम झाले. असं असून सुद्धा पाय जमिनीवर असलेली अभिनेत्री म्हणून त्यांची ओळख आहे. विद्यार्थी मित्रांनो, कधी कधी मार्क चांगले पडले असले तर आपलं हवेत पाय जायला नको, मी म्हणजे हुशार, मला काही करायची गरज नाही अभ्यास, असंही व्हायला नको. आणि एखाद्या परीक्षेत मार्क्स कमी पडले आणि थोडेसे आपण अपयशी ठरलो तर आपण समजून घ्यायला हवं, अबोध पिक्चरनंतर तेजाब येणार आहे, पुढच्या एक्झामसाठीची पूर्ण तयारी करेन, सर्वश्रेष्ठ मार्क मिळवेन, असाही विचार केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अनेकदा वाटतं की समाजसेवा म्हणजे काय आहे, लष्कराच्या भाकरी भाजणे कशासाठी करायची, आपण आपल्यासाठी काम करायचं, आपल्या पायाखालचंच फक्त बघणे, एवढीच मानसिकता असलेली लोक जगात कधीही यशस्वी होत नाहीत. कारण आपण समाजासाठी काहीतरी करावं, कारण समाजाने आपल्यासाठी भरभरून करून ठेवलेलं असतं. आपण ज्या गार्डनमध्ये जातो ते गार्डन आपण बांधलेलं नसतं, ज्या रस्त्यावरून आपण चालत असतो त्या रस्त्याचे पैसे आपण दिलेले नसतात. आपण ज्या शाळामध्ये शिकत असतो एवढीशी छोटीशी फीस भरून त्या शाळेच्या शिक्षकांचे करोडो रुपयाचे पेमेंट सरकार देत असतं. अशा कितीतरी हजारो गोष्टी मला तुम्हाला सांगता येईल समाज आपल्यासाठी करत असतो. या समाजाचं ऋण आपण देणे लागतो आणि म्हणून समाजासाठी काम करणं आपल्याला महत्त्वाचं आहे.
बालकल्याणासाठी युनिसेफ या संघटनेसोबत माधुरी दीक्षितनी खूप उत्तम काम केलं. महिलांच्या सशक्तीकरणासाठी सुद्धा त्यांनी काम केलं. ग्रामीण भागातील लोकांसाठी त्यांनी काम केलं. त्यामुळं निश्चितच त्यांची संपूर्ण चित्रपटसृष्टीतली कारकीर्द आणि समाजसेवा या दोघांचा एकत्रीकरण म्हणून दोन हजार आठमध्ये त्यांना पद्मश्री हा पद्म पुरस्कार, सर्वश्रेष्ठ पुरस्कारही मिळाला. मला खात्री आहे त्या पद्मभूषण, पद्मविभूषण पण निश्चितच एक दिवस होतील. कधी कधी भारतरत्नसाठी मरावं लागतं. आपल्या देशामध्ये अनेकांना भारतरत्न खूप खूप उशिरा मिळाला आहे आणि अनेकांना भारतरत्न अजूनही मिळालेला नाही, ही खंत मनात निश्चितच आहे. शेवटी जाता जाता एवढंच सांगेन विद्यार्थी मित्रांनो, काही लोकांना फक्त कुटुंबच प्रिय असतं तर काही लोकांना करिअर प्रिय असतं. करिअरकडं लक्ष दिलं तर कुटुंबाकडं दुर्लक्ष होऊन जातं आणि फक्त माझं कुटुंब माझं कुटुंब एवढंच करत बसलं तर जन्मामध्ये परमात्म्यांनी आपल्याला काय करण्यासाठी पाठवलंय हे करिअरही आपलं होत नाही. माधुरी दीक्षितचं जीवन म्हणजे करिअर आणि कुटुंब या दोघांचा उत्तम बॅलन्स साधणे असं मी म्हणेन. निश्चितच या गुणी अभिनेत्रीकडून आपल्याला शिकण्यासारख्या शेकडो गोष्टी असतील. चार पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये किती सांगणं शक्य आहे, पण मला खात्री आहे हा व्हिडिओ बघून झाल्यावर तुम्ही या गुणी कलाकाराबद्दल आणखी काही शोधाल. नमस्कार.